रुपयापासून आहे. इथे बघा काम पण चालू आहे. अशा पद्धतीने ऑर्डर घेण्याचं काम चालू आहे. हं, बघू.
किती पण लांब करू शकतात.
ओ, आत्ता सध्या किती लांब आहे ही?
ही दहा फूटमध्ये लांब.
दहा फूट मध्ये आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला हा चार फूट काय
चार फूट असे असतात. चार फूट असे आहे.
उभा आपलं हाईटमध्ये, हां, आणि लेंथमध्ये दहा फूट लांबी आहे बघा.
हा उभा. हा ऐक, दहा फूट लांब.
आणि ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते वाढवून भेटू शकतं. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे अर्थातच kokanchi maharvashin. तर मी आत्ता आलेली आहे ठाण्यामध्ये, ठाणेवेस्टला फायर ब्रिगेडच्याच बाजूला ही पूर्ण अगदी दुकानांची अगदी लाईनच लागलेली असते, जिथे वेगवेगळ्या प्रकारचे शॉप आहेत, अगदी ड्रेस मटेरियल वगैरे वगैरे. त्यापैकी एक हे शॉप ते म्हणजे हे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. जसं गणपती उत्सवासाठी लागणारे जे काही गणपती डेकोरेशनसाठी लागणारे, गृह सजावटीसाठी लागणारे जे काही साहित्य आहेत, जे जी फुलं लागतात ती आपल्याला इथे सगळी भेटून जातील. फायर ब्रिगेड पाठीमागे गेलं थोडंसं जरासं पुढेच इथे हे शॉप तुम्हाला रस्त्यालाच लागलेलं भेटेल. तर मी आत्ता इथे आलेली आहे आणि तुम्हाला इथल्या फ्लावर्सची, माळांची, छोटे छोटे फुलं जे सजावटीसाठी खूप छान दिसतात, तर त्यांची काय किमती आहेत ते आता आपण पाहूया. मी बघा आत्ता इथे ठाणेवेस्ट मार्केटलाच आहे आणि समोर तुम्ही बघताय हे बघा ए वन फर्निचर आहे आणि त्याच्या समोरच हे सगळे शॉप लागलेले आहेत. आणि ह्या साईडला बघा फायर ब्रिगेड आहे आणि ही ह्याच्या थोडंसं जरासं पुढे गेलं ना तर आपल्याला हे शॉप भेटतं, जिथे आपल्याला छान छान अशा माळा पाहायला भेटतायत. आणि आता आपण आत जाऊया. गाडी पार्किंगला पण इथं सोय आहे. मी स्वतः माझी गाडी पार्क केलेली आहे इथेच. आपण पाहूया आपल्याला काय काय भाव आहे तिथल्या सगळ्या या फुलांचे. थोडक्यात आपण त्यांची माहिती घेऊया. मला सांग ना, ह्यांचे काय भाव आहे? जसं ही जी वेल आहे पानांची, ती कश किती मीटर आहे?
हे सहा मीटर आहे.
सहा मीटर, सहा फूट.
सहा फूट सहा.
आणि ही सहा फूट आहे तर त्याची एक वेल कशी आहे?
एक बिल साठ रुपयाला आहे.
साठ रुपयाला आहे.
साठ.
आणि त्याचप्रमाणे ही माळ फुलांची
हे फुल फुलांचे शंभर रुपयाला आहे.
एक, मग तशीच ही पण आहे का?
हां हां ही पण त्याच्यातले चार कलर आहे. चार पाच कलर आहे.
ह्याच्यामध्ये चार कलर येणार आहे, जे शंभर रुपयाला एक माळ असणार आहे.
त्याच्यात
ही सुद्धा, ही बघा, ही पण किती फूट बोललास?
सहा फूट.
सहा फूटच राहणार आहे. हां, आणि हे
एक एक ही आहे. हे सहा फूटमध्ये आहे.
हा
आणि हे हे वाले आहे पंधराशेला आहे, पंधराशेला, हजार रुपये.
आउच, हे हे सगळे सहा फूट आहेत.
हा, सगळे सहा फूट.
म्हणजे जनरली सहा फूटच असतात का?
हा, सहा फूट आहे.
हां,
तुम्हाला जिथे फूटमध्ये पाहिजे तो बनवून देतो.
असं पण असतं का?
अच्छा.
म्हणजे आपल्या आपल्या ऑर्डरप्रमाणे पण जनरली.
हा, ऑर्डर कसं पण बोलू शकता तुम्ही, बनवतो.
अच्छा, तर मग हे हे जे गुलाबाचं जे आहे ते कसं आहे?
हे पंधराशेला आहे.
पंधराशे. आणि मग बाकीचे
हे हजार रुपये, हजार.
ते हजार रुपये. ओके. असे जर आपण पाच सहा जरी असे लावले ना बॅक साईडला तरी पूर्ण भिंत अशी भरून जाईल. आणि ह्याचं सांग मला, या फ्लावर्सचं.
हजार रुपये.
हजार रुपये. तोरण बघूया, तोरणाची काय प्राइस आहे?
थोड्यांच्या साडेतीनशे, तीनशे असं.
अच्छा, साडेतीनशे, तीनशे.
एक नया व्हेरायटी आहे.
कुठलं?
हे बघा, नया व्हेरायटी आहे, साडेतीनशेला आहे वाले.
साडेतीनशे रुपये. खालचे आहेत ते
सेम प्राईस सगळे, कोणतं पण घ्या तुम्ही.
सेम प्राइस. हां, कुठलंही घ्या, साडेतीनशे रुपयाला तुम्हाला हे तोरणं भेटणार आहेत.
हां.
डिझाईन तुम्ही बघू शकता. हे बघा, काढू नको राजा, दिसतंय ते. साडेतीनशे रुपयाला आहे. आणि हे त्याला काय म्हणतात?
मॅट.
मॅट कसे?
मॅट तुम्हाला शंभर रुपयाला एक आहे.
ओके, पाठीमागे बघू, पाठीमागची साईड कशी असते. हां, आणि ह्याच्यामध्ये जी फुलं घालतात ती अशी सेपरेट फुलं पण भेटतात का?
हां हां, छोटे फुलं पण भेटतात तुमच्याकडे.
भेटतात. ही माळ कशी?
कोणते हे वाले?
नाही, ती तर आपण बघितली ना.
ही वाले हे अडीचशे रुपयात जोडी आहे.
हा, अडीचशे रुपये जोडी. मग हे सगळे अडीचशे रुपये जोडी का?
हां हां, कोणतं पण घ्या तुम्ही.
ह्यातलं कुठलंही घ्या, अडीचशे रुपये जोडी भेटणार आहे.
वरचं पण, वरचं.
वरचं सुद्धा अडीचशे रुपये जोडी. ही पांढरी सुंदर फुलं.
हे वाले तुम्हाला सांगितलं ना, शंभर रुपये.
हा, ओके. म्हणजे ही जेवढी फुलं लटकतायत ती सगळी शंभर रुपयाप्रमाणेच आहेत.
हां, हे वाले अडीचशे रुपये जोडी आहे.
ई बाई, ते कळलं मला. हे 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 जसं हे आपण वेल आहे तो सगळं ती सगळी शंभर रुपयाचाच रेट आहे.
हां हां, शंभर रुपये.
अच्छा, ओके. फक्त तुम्हाला असे छान छान वेगळे वेगळे कलर्स पाहायला भेटतील. आणि हे सुद्धा
हे वाले दीडशेला एक आहे.
दीडशेला.
एक तीनशे रुपये जोडी आहे.
चल, आता हे फ्लॉवर काय त्याला म्हणतात?
हे वाले फुलदाणी असं आहे.
फुलदाणी. हम्म, हा कसा?
एक चारशेला येणार पूर्ण.
पूर्ण पूर्ण चारशे रुपये. आणि मग हे
आता एक जाली असतात हे वाले
हम्म, अरे पडलं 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 पडलं, हे पकड.
चार.
हम्म,
हे वाले जाली असतात, तुम्ही किती पण लांब करू शकता.
ओ अच्छा,
चारशेला आहे.
याची प्राइस नाही सांगितली मला.
चारशे रुपये.
चारशे रुपये. हे फ्लावर जे फुलदाणी सकट आहे,
हे वाले हे वृक्ष आहे, वृक्ष वृक्ष
काय आहे? काय
वृक्ष वृक्ष पेड़ पेड़
विक्स? अच्छा, वृक्ष.
वृक्ष वही वाला नाम है. आपको आप समझ में कुछ और वृक्ष वृक्ष.
अरे वृक्ष, वृक्ष नाही, वृक्ष. अच्छा ठीक आहे, चलो आपण इथे काय हे करायला नाही आलो.
हे वाले पंधराशे
अ, हे किसका झाड, कुठं कशाचं झाड आहे?
लिली आहे, लिली. हे वाले बघा,
हळूहळू, घाई नको करू.
हे बघा
अरे पडलं बघ राजा, हळू. अच्छा, म्हणजे एक झाड दाखवलेलं आहे आणि असं छान असं दोन्ही साईडला असं ते झाड आपण ठेवू शकतो सजावटीसाठी.
असं फुलांचं
आणि ह्याची काय किंमत असणार आहे?
पंधराशे एक.
एक एक पंधराशे रुपये. ओके. हे केळींचं पान, हे बघ पाठीमागे गेलं, काढू नकोस, दिसतंय.
हां अजून हे वाले हे पंधराशेला आहे, पान असतात वृक्षमध्ये.
हा, ते पण पंधराशे रुपये. हे काय?
हे वाले दीडशेला आहे. तुम्ही तुम्ही कसं पण सजावू शकता, सजवण्यासाठी आहे.
अच्छा, एक दीडशेला.
हां
हम्म,
हे सजवण्यासाठी आहे.
अच्छा ठीक आहे, चल पुढे काय बघू. असे तुम्हाला वेगवेगळे बघा, हे पण एक फ्लावर्स आहे. ही कशी एक फुलांची फांदी?
हे वाले दोनशेला आहे.
हम्म, ही दोनशेला. आणि ही जी मोठी फुलं आहेत
हां हे हेच आहे ते एकच.
तेच आहे का? हा, दोनशे रुपयाला एक है ना. हे का काढू शकतो आपण, बघू कसं दिसतंय. आ हा हा, अच्छा ओके, दोनशे रुपयाला एक. मग हे
हे वाले दीडशेला आहे.
हे दीडशेला एक.
त्याच्यामध्ये पाच कांडा आहे.
ह्याच्यामध्ये पाच फांद्या येतील. मग ह्यातलं कुठलंही दीडशेला.
हां कोणता पण कलर घ्या तुम्ही.
इवन हे सुद्धा, हे बघ, हे ना, हे पण ना दीडशेला एक कांडी बोलते.
आहे पण
हा हा असं ओके. त्यानंतर बघा आपल्याला अशा माळा सुद्धा इथे पाहायला भेटतात गणपतीसाठी, त्या सुद्धा इथे आहेत. तर ह्यांची काय प्राइस असणार आहे?
हे दीडशेला एक आहे. दीडशे पर्यंत दोनशे तीनशे असं असतं.
दीडशे दोनशे. याच्यातली मोठी साईज आहे का ह्या साईजमध्ये?
मोठी साईज मोठी असं आहे.
ओ हां, ही कशी?
हे वाले ती साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला आहे. म्हणजे छोट्यापासून मोठी साईज पण आहे.
हा
हां, पुढे बघू इथे. आणि हे फ्लावर्स कसे?
हे वाले दीडशेला आहे.
कुठले दीडशेवाले?
असे
हम्म, दीडशेवाले.
दीडशेला.
हे सगळे दीडशेचे.
एक दोन तीन.
नाही नाही दीडशेला एक.
ह्या जेवढे तुम्ही फ्लावर बघतायत ना ह्या खालच्या ह्याच्यातले ते सगळे दीडशे मधले आहेत. आणि वरचे
वरचे दोनशे पर्यंत स्टार्टिंग आहे, दोनशे तीनशे.
दोनशे पासून स्टार्ट आहे. जसं ते पांढरं फ्लावर, पांढ व्हाईट व्हाईट हां ये वाला, हां
हे वाले हे वाले साडेतीनशे आहे.
छान आहे, साडेतीनशे. त्यामध्ये पण इथे भरपूर फुलं आहेत, तुम्हाला हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये ते भेटून जाईल. हे कसं आहे भाई?
हे अडीचशे रुपये एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
अडीचशे रुपयाला एक, बारा.
बारा.
ओके, छान आहे. हम्म
हाँ, डार्क जाम लगे, डार्क जाम, एक डार्क जामुन कलर
ही बघा, ही अशी झेंडूची बारीक फुलं, ही मोठी फुलं, ही सुद्धा तुम्हाला सगळी या तीस तीस रुपयाला आहे ना, तीस रुपयाला एक ह्याप्रमाणे भेटेल.
तीस रुपयाला आहे.
कलर तर तुम्ही बघताय, हवे तितके कलर्स आहेत.
पाचशे रुपये.
त्या व्यतिरिक्त इथे आपल्याला हे असे सजावटीसाठी जे काही पाठीमागे सजावटीसाठी जे कपडा लागत असतो ते सुद्धा इथे भेटून जाईल. हाँ
हे बघा.
हाँ, ये तो अ, अभी नहीं, जो फ्रंट में देखा था वो छोटा था, ये बड़ी साईज आहे,
हा, बडी साईज सहा फूट मध्ये आहे. एकच साईज, एकच साईज येणार,
सहा फूट मध्येच आहे, फक्त फ्लावर्स जास्त आहेत हा ना.
फ्लॉवर जास्त आहे.
हम्म. हे कसे?
हे आहे आप- आपले दोन हजार रुपये.
दोन हजाराला एक. ओके. आणि ते
हे वाले सहाशेला. हे बघा असे.
हा ह्याच्यामध्ये बघा दोनच फ्लावरच्या हे आहेत, म्हणजे जितके फ्लावर्स कमी जास्त त्याच्यावर प्राइस डिपेंडिंग आहे. पुढे बघूया, काम चालू आहे बघा. तुम्ही स्वतःच करता ना?
हम्म बनवतो.
बघू. ओके. हम्म इथे बघा, हे ऑर्डर काय आहे का? ऑर्डरचं आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने तुम्हाला या आर्टिफिशियल फ्लावर्सच्या ज्या या अशा पट्ट्या आहेत ज्या डेकोरेशनसाठी आपण वापरत असतो त्या इथे हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यांची स्टार्टिंग प्राईस ही सहाशे रुपयापासून आहे. इथे बघा काम पण चालू आहे, अशा पद्धतीने ऑर्डर घेण्याचं काम चालू आहे.
और आपको डेढ़ सौ बोल दिए, ले लो. क्वालिटी अच्छा है.
एक सौ दस दे रहा हूँ. बोलो भैया, सौ रुपये आएगा इसका.
तर कसे सूर्यफूल?
हे दोनशेला आहे.
दोनशेला का? हां, सूर्य सूर्यफूल.
सूर्यमुखी आहे. सूर्य.
हं. आणि हे छोटे छोटे
दीडशेला आहे. कोणता पण आहे.
कुठलाही घ्या दीडशे रुपये.
नहीं, वो उधर का है ना, वो अपना ही है। ये है ना क्या कंटी है।
हे पण छान आहेत.
कितना कितना बड़ा हार?
हे बघा, अशी छान छान तुम्हाला अशी फुलं डेकोरेशनसाठी भेटून जातील.
आपको कितना है? एक सौ बीस सात अस्सी बीस रुपये उसमें मिल जाएगा।
ही वेल पण छान आहे. ठाण्यातलं हे शॉप आहे जे दरवर्षी इथं म्हणजे वर्षाच्या बारा महिने तुम्हाला इथे ही फुलं भेटून जातील. असं नाही आहे की हे आत्ताचंच आहे, अगदी फेमसच आहे. ए वन फर्निचरच्या समोरची गल्ली, तिथे तुम्हाला रस्त्यावरच हे शॉप भेटून जाईल. जे ठाणेकर आहेत ना त्यांना माहिती आहे. सजावटीसाठी एकापेक्षा एक असे तुम्हाला डेकोरेशनची वस्तू इथे भेटून जाईल. जसं मगाशी आपण पाहिलं सूर्यफूल मोठं होतं, इथे लहान साईज दाखवलेली आहे. हे बघा, ह्या माळी पण नुसतं आपण अशा आपल्या वॉलला हँग केल्या तरी खूप छान दिसेल. आणि किमतीमध्ये पण असं जास्त काही महाग नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पण थोडीफार कमी जास्त होणारच आहे. हे पण फ्लावर सुंदर आहे. तर पाहिलं तुम्ही, असं आहे हे फूल मार्केट, आर्टिफिशियल फूल मार्केट. तर पाहिलं तुम्ही, असं हे आर्टिफिशियल फ्लावर्सचं शॉप, जे ए वन फर्निचरच्या बा समोरची गल्ली समोर आहे, त्या साईडला फायर ब्रिगेड आणि तिथेच हे शॉप अगदी रस्त्यालाच लागून आहे, जिथे अगदी तुम्हाला सिंगल फुलापासून अगदी कंठी हारापासून सगळं काही एकाच शॉपमध्ये भेटून जाईल आणि ते सुद्धा अगदी रिझनेबल रेटमध्ये. जेवढ्या आत्ता मी तुम्हाला किमती सांगितल्या ना, त्यामध्ये पण थोडंफार कमी जास्त होणार आहे. तर हे ठाण्यातलं शॉप आहे, नक्की एकदा व्हिजिट करून बघा. लांब जाण्याच्या अगोदर अगदी हा पहिला व्हिडिओ नक्की बघा, तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, स्वामी समर्थ.